जेवढी कामं असतील ती कशा पद्धतीने व्यवस्थित होतील इकडे आपण लक्ष देऊया. सो मी माझं काम केलं आहे की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवावा. तर दादा, मला सांग नेमकी काय काम चालू आहे आता? नाही म्हणजे काय, बरोबर नदीच्या मध्येच आहे उभा, हे तुम्ही पाहू शकताय. बघा, माती काढण्याचं काम चालू आहे, गाळ काढण्याचा, की अजून ती खोल होईल आणि पाण्याचा प्रवाह अजून व्यवस्थित निघून जाईल. खास करून माझं जेवढे बाहेरगावीवाले मित्र आहेत आणि जे आपले फुरुस गावचे जे कामानिमित्ताने बाहेर गेलेत त्यांच्या संदर्भासाठी आपला हा ब्लॉग आहे. तर नक्की जेवढे बाहेरगाववाले मित्र असतील किंवा जे मुंबईला राहणारे मित्र असतील ते नक्की कमेंट करा. नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा मी स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवस आपण जो फुरुस गावातला जो पूल आहे याचा आपण ब्लॉग घेतला नव्हता. तर आज आपण त्या संदर्भात आपण ब्लॉग करणार आहोत. आणि काहीतरी तिथे कामं चालू आहेत आपल्या ब्रिजचे, इथे फुरुस गावचा जो Bridge आहे तिथे. तर आपण तिथे जाऊया आणि पाहूया की नक्की आता काय काम करतायत तिथे. आणि काही व्हिडिओ आपण जर तुम्ही पाहिला नसाल किंवा तुम्हाला हा टॉपिक जर नवीन वाटत असेल फुरुस गावच्या पुलाबद्दल, तर त्याच्या सर्व व्हिडिओ माझ्या ब्लॉगमध्ये आहेत, ते तर तुम्हाला मी लिंकमध्ये टाकेनच, डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती देईनच. सो आता आपण तिथे जाऊया आणि बघूया की नक्की तिथे काय काम चालू आहे. सो शेवटपर्यंत राहा. तर आपण फायनली तिथे पोचलो आहे आणि आपण पाहूया की नक्की काय काम करतायत तिथे. तर आपल्या माझ्या घरापासून एक जवळच आहे फुरुसगावचं पूल. तर बोललो की बरेच दिवसापासून आपण ब्लॉग केला नव्हता, तर आज काय ना काहीतरी कामं वगैरे करतायत. तर बघूया नक्की काय काम करतायत, त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ केलेला आहे. आणि इकडच्या कामाचं काय वगैरे कसं काय, आता बरेच दिवसांचा पाऊस वगैरे येऊन गेलेला आहे, त्यानंतर पुलाची काय कंडिशन आहे वगैरे तेही पाहू. तर आता आपण इथे आहोत आणि तुम्ही पाहता इथे, आणि विचारू तिथे नेमकं नक्की काय काम वगैरे करतात तेही विचारू आपण. आता त्या साईडने जाऊया पुढे. एकदा आपण पहिलं सर्व बाजूने पाहूया फुरुसगावचा जो पूल आहे. आणि नंतर शेवटी तिथे जाऊया. या संदर्भात माझे बरेचसे व्हिडिओ आहेत फुरुसगावच्या पुलाबद्दल.
तुम्ही पाहू शकता, एक तरी पण एक महिनाभरानंतर मी आलो इथे आणि ब्लॉगिंग करतोय. आणि मध्ये असं बरंच काय असा पाऊस वगैरे येऊन गेला होता वगैरे. काय सिच्युएशन आहे तेही पाहू आपण. तर त्यांच्याकडे जाऊया, नक्की नेमकं काय काम करतात तेही बघू आपण. एक बरेच दिवस तरी पाऊस थांबलाय आणि एक 15-20 दिवस जरी झाले जुलै महिन्यामध्ये पाऊस नाही आहे.
खाली करा, आधा खाली करा में इधर इधर उतार नीचे।
आणि विचारू नक्की काय काम चालू आहे ते विचारू इथे.
आप लोग महाराज इधर देखना चाहिए कितना भरना हो रहा है।
तर पाहू शकता तुम्ही,
अरे बहुत हो गया, पत्ती पूरा सीधा हो गया उसका। अरे नीचे उतार देते हैं, उतार कर
पहिलं अजून पूर्ण आपण बघूया, नंतरला त्यांच्याशी बोलायला जाऊया. पाहू शकता काहीतरी ते कामं चालू आहेत. तर आपण जरा खाली जाऊया. पहिलं आपण चारी बाजूनी पुलाच्या चारी बाजूनी जाऊ आणि नक्की काय काम वगैरे करतायत ते पहिलं पाहू, नंतरला त्यांच्याशी बोलणं करू की नक्की काय काम वगैरे करतायत, कशावरती काय आहे ते आपल्याला समजेलच पुढे. तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर माझ्या अंदाजानुसार जे ब्रिजच्या खाली जे सपोर्टर लावले होते हे लोखंडाचे या पुलाच्या ब्रिजच्या खाली, ते I think काढलेले आहेत. त्याच संदर्भात वाटतं तो काम आहे असं माझं मत आहे. तर आपण बघू पुढे नक्की काय चालू आहे काम.
तर जे आपण अगोदर तुम्ही पाहिला असा माझा ब्लॉग, ते इथे खाली असे सपोर्टर म्हणून असे बांबू लावलेले लोखंडाचे आणि ते काढण्यात आलेले आहेत सर्व. तर आपण त्यांच्याशी बोलल्यावरती आपल्याला समजेलच की नक्की काय काम करतायत वगैरे ते. काय कोणतं काम चालू आहे, कोणतं काम चालू आहे? आणि पाऊसही खूप कमी आहे आणि पाणी नाही आहे, तोपर्यंत हे कामं करून घेत आहेत. हे बघा आपले एक एक शेड आहेत, जोर लावतात कामाला एकदम. जसं मी म्हटलं तोच विषय आहे की जे खाली आपण लोखंडाचे जे लावलेले ब्रिजच्या खाली सपोर्टरला ते काढून टाकतायत. जोर लावा, जोर लावा. हे बघा, पहिलं काम बघूया, नंतरला त्यांच्याशी बोलणं करूया. जे म्हटलं तोच विषय आहे, आपण बोलूया त्यांच्याशी नक्की काय काम चालू आहे ते. आपण जाऊ पुढे, चला त्यांच्याशी आता डायरेक्ट बोलूया आपण, कोणत्या संदर्भात काय काम चालू आहे ते बघूया आपण तिथे. एकदा पूर्ण फिरवतो, आपण त्यांच्याशी बोलूया आणि ते आपल्याला थोडीफार माहिती देतील नक्की काय काम चालू आहे. तर हा आपला फुरुस गावातील पूल, सुप्रसिद्ध पूल आहे आपला फुरुस गावातील आणि बरेचसे व्हिडिओ आले आहेत आपल्या फुरुस गावातील पुलाबद्दल वगैरे.
तर दादा, मला सांग नेमकी काय काम चालू आहे आता?
झालं का?
नाही, म्हणजे काय, म्हणजे हे काय करते आता?
शिफ्टिंग
शिफ्टिंग म्हणजे आता हे जे पुलाच्या खाली जे काही सपोर्टर म्हणून हे लावलेले ना, ते आता सर्व काढून टाकलेले आहेत.
कंपनी जाणार. लावले, काढले सगळे.
म्हणजे हेच काम चालू राहिलेलं म्हणजे. ओके.
झालं पूल तयार तुमच्या.
आपलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार की जो आपला हा जो ब्रिजच्या खाली जे पाईप होते, लोखंडी पाईप होते, ते काढलेले आहेत आणि ते आता शिफ्टिंग करतायत त्यांच्या कंपनीमध्ये. आणि आपण बघू पहिलं आजूबाजूचं सर्व, ही साईडला येऊया. तसं तुम्हाला मी माहिती देत जातो फुरुस गावातील पुलाबद्दल. तर त्यांचं म्हणणं होतं की हे आता जे पाईप आहेत वगैरे ते काढणार आणि त्यांच्या कंपनीमध्ये नेणार. आणि जे आता तुम्हाला मी सांगतो की हे जे पाईप आहेत ह्याच्या खाली होते, जर तुम्ही अगोदर माझे जेवढे ब्लॉग बघाल ना तर तुम्हाला अंदाज येईल की ब्रिजच्या खाली असे पाईप लावलेले आहेत सपोर्टर म्हणून, एक असा सपोर्ट वगैरे दिलेला, हे बघा इथे असं, त्याच्यामुळे ते भिंत राहत होत्या आणि ते पूर्ण आता काढलेले आहेत. आणि हा जो पर्याय मार्ग होता बराच काय घडलेलं याबद्दल, इथून आपल्या गाड्या पहिल्या जायच्या, नंतर हा पूल बांधण्यात आला, मग बरंच काय घडलंय. आपली नदी फुरुसगावची, आणि बरेच दिवस झाला पाऊसही नाही. आणि मी म्हटलं की आता बरेच दिवसांनी आपण जाऊ आणि आपल्या जो फुरुसगावतील जो पूल आहे या संदर्भात आपण व्हिडिओ करू, कारण खूप दिवसापासून मला ब्लॉग करायला भेटत नव्हता फुरुस गावातील, तर आज तो वेळ आलेला आहे, तर बोललो तुमच्यापर्यंत ही गोष्ट शेअर करावी. आणि आता माझ्या अंदाजानुसार आता मी बरोबर नदीच्या मध्येच आहे उभा, हे तुम्ही पाहू शकताय बघा. हे बघा, जर पाऊस तरी बघायला गेला तर नाही आहे जुलै महिन्यात, मे महिन्यामध्ये पाऊस जोरदार पडला होता आणि बराच काय घडलं होतं. पुलावरून जो पर्यायी मार्ग दोन्ही साईडने काढले होते तिकडे आणि त्या साईडला, त्याच्यावरून पाणी गेलं होतं आणि बरंच काय अशा गोष्टी घडलेल्या. मग त्यांनी पर्यायी मार्ग काढली, पुन्हा ते पाणी गेलं, परत पूर आलं, बरंच काय अशा गोष्टी घडल्या. या सर्व संदर्भात सर्व व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आहेतच, तुम्ही पहा, तुम्हाला नक्की कळेल मी नक्की काय बोलतोय, कोणत्या विषयाबद्दल बोलतोय. मग पुन्हा एकदा त्यांनी पर्याय मार्ग काढला होता. मग परत आपलं जो पूल आहे तर गावकऱ्यांनी पूर्ण जोर लावला की बोलले की आम्हाला जो काय पर्याय मार्ग नको, काही नको, जे काय आता तुम्ही करा मेन Bridge सुरू करा, असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्यानंतरला पुन्हा एकदा मी आलो होतो आणि ते संरक्षण भिंतीचं कामं चालू होती, तुम्ही पाहता इथं हा संरक्षण भिंतीचं काम. त्यानंतर एक महिन्यानंतरला मी आलो इथे.
आता म्हटलं तर एकच विचार आहे की ज्या टायमाला आता जुलै महिन्यात पाऊस नाही आहे, पण ज्या टायमाला पाऊस येईल आणि पूर अवस्था अशी होईल त्या टायमाला काय प्रॉब्लेम होईल ना, माझ्या अंदाजानुसार हा जो पाणी आहे ना इकडे दिसतोय मार्ग, या साईडनी बाहेर पडणार आहे आणि इथून जो भरेल तो ह्या साईडनी बाहेर पडणार आहे, बाकी काय होणार नाही आहे. हा राहिल्यामध्ये उंच, बरोबर आहे. आणि हे जे साईडनी मार्ग काढलाय ना, नदी असा आहे की एकदा पाहिलं होतं साखरोलच्या पुलावरून पाणी गेलं होतं, तर हे काय आपलं पूल आहे. तर माझ्यानुसार जर इथून जे आहे ना थोडंफार काहीतरी संरक्षण केलेलं पाहिजे होतं की पाणी व्यवस्थित जायला पाहिजे. इथूनही पाणी निघून पूर्ण ते मेन रोडलाच येणार आहे बघायला गेलं तर, आणि इथूनही जर पाणी भरलं तर तिकडे मेन साईडला येणार आहे. तर त्यांनी अशा पद्धतीने केलं नाही वगैरे. नमस्कार. नक्की पहा नक्की कशा प्रकारे कामं करतात ते. जो बाण घातला होता यांनी तो काढण्यात आलेला आहे आणि पाण्याचा प्रवाह एकदम सुरळीत चालावा अशा पद्धतीने ते कामं करतायत. आपले जे बाहेरगावला राहणारे मित्र असतील किंवा मुंबईला राहणारे मित्र असतील किंवा गावकऱ्यातले मित्र असतील, आपले फुरुस गावातील ग्रामस्थ असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचावा या संदर्भात मी हा ब्लॉग करतोय. कारण त्यांना इकडची आपल्या फुरुस गावाची नक्की काय काम चालू आहे काय नाही ते यांना माहिती पोहोचणं गरजेचं आहे. आणि त्यांना आवडही असते की माझा ब्लॉग कधी पडेल आणि आपल्या फुरुस गावात नक्की पुलाचा कोणत्यापर्यंत काम आलेलं आहे, कारण हा विषय खूप चर्चेतला झालेला फुरुस गावातील पुलाचा.
तर त्या संदर्भात मी बोललो की बरेच दिवसापासून मला ब्लॉग करायला भेटत नव्हतं, तर आज जाऊ बोललो. आज रविवार पण होता आणि मला सुट्टी होती, तर बोललो वेळ काढावं. खास करून जे आपले बाहेरगावला जे राहणारे मित्र आहेत, मुंबईला राहणारे मित्र आहेत, तसेच आपले फुरुस गावातले जे एवढे ग्रामस्थ आहेत त्यांच्यापर्यंत हा ब्लॉग पोचावा. आणि नक्की आता फुरुस गावाच्या पुलाचं काम कुठपर्यंत आलंय आणि काय सिच्युएशन आहे पावसानंतर ते लोकांपर्यंत पोचावी या संदर्भात, यासाठी मी खास करून त्यांच्यासाठी ब्लॉग केलेला आहे. हा, ते दापोली मुंबई दापोलीवाले असतील, जेवढे कोकणवासी असतील त्यांच्यासाठी तर ब्लॉग आहेतच आपला, पण खास करून माझं जेवढे बाहेरगावीवाले मित्र आहेत आणि जे आपले फुरुस गावचे जे कामानिमित्ताने बाहेर गेलेत त्यांच्या संदर्भासाठी आपला हा ब्लॉग आहे. तर नक्की जेवढे बाहेरगाववाले मित्र असतील किंवा जे मुंबईला राहणारे मित्र असतील ते नक्की कमेंट करा. आणि हे तुम्ही समोर फक्त जो व्यक्ती येतो तिथून हा पाणी जेव्हा भरेल ना तिथून तो बाहेर येणार आहे. आणि इथून जर बघायला गेलात ना ही खट्टा इथून असं सरळ बाहेर येणार आहे. आणि राहिला हा मधी पूल, तर पुलाच्या वरून काय पाणी जाणार नाही आहे, पण पुलाच्या लेफ्ट साईडनी आणि राईट साईडनी पाणी जाण्याची शक्यता आहे. तर बघूया आता नक्की काय काम करतात, तुम्ही बघा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि तुमच्या काय आयडिया वगैरे असतील की नक्की काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे, आपले जेवढे फुरुस गावचे ग्रामस्थ असतील त्यांच्यापर्यंत पोचवा. माझं काम आहे एवढंच आहे की तुमच्यापर्यंत हा जे काय काम वगैरे काय ते दाखवण्याचं. आणि जेवढे आपले फुरुस गावचे मेन ग्रामस्थ असतील, पुढारी असतील, सरपंच असतील, जे काय असतील त्यांनी या गोष्टीचा आढावा घ्यावा आणि तुमच्याप्रमाणे काय आयडिया करता येईल ते तुम्ही सुचवा. जे आपल्या इथे कामगार असतील त्यांना. मी माझ्या पद्धतीने मी माझं काम करतोय आणि तुमच्यापर्यंत इकडचं जे फुरुस गावचा जो पूल आहे त्याबद्दल तुम्हाला मी माहिती देण्याचं काम करतोय. मगाशी तुम्ही बघतात की मी नेमका खाली होतो तेव्हा पाण्याची लेवल कमी होती आणि आता त्यांनी पूर्ण लेवल काढली आणि व्यवस्थित पद्धतीने केलेलं आहे.
पूर्ण मार्ग असा व्यवस्थित केलेला आहे. कसं काम चालू आहे म्हणून मला माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्यामुळे आपण पहिले काम पाहूया, मग मी नंतर बोलेनच तुमच्याशी. आता हे पाईप वगैरे कुठे जातील? हे पाईप वगैरे कुठे जातील आता?
वो प्लांट पर लेवल कर।
प्लॅनकडे जातील. आता इकडचं झालंय सर्व.
इकडचे व्यवस्थित पद्धतीने काम केलेलं आहे. आणि जे आहे ते तुम्ही पाहताय की जे मध्ये दगड वगैरे होते आणि जो पाण्याचा प्रवाह होता ते एकदम व्यवस्थित पद्धतीने सुरळीत चालावा यासाठी ते काय मध्ये दगड वगैरे होते काय होते ते एका साईडला करून व्यवस्थित असा प्रवाह केलेला आहे, पाहताय तुम्ही. आणि जे आता मी तुम्हाला म्हटलं की आता जे त्यांचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या मते तरी नुसार, आणि हे जे काय आहे ते त्यांची मेन कंपनी आहे, त्यांच्या साईडला जाणार आहे सामान वगैरे घेऊन. आता तरी सध्या हेच कामं चालू जातं की जे काय त्यांचं काय बांधकामामध्ये जे काय गोष्टी लागलेल्या आहेत त्या घेऊन ते आपल्या घरी जात आहेत. तर तुम्ही पाहिला असेल पूर्ण व्यवस्थित पूर्ण ब्लॉग. जर स्किप वगैरे केला असेल तर नक्की स्किप वगैरे करू नका आणि तुमची काय प्रतिक्रिया असेल नक्की कमेंट करा. आणि जे त्यांच्या पद्धतीने त्यांनी सांगितले नाही की आता इकडचं कामं झालेली आहेत ते असे बोलतायत. आणि जे काय सपोर्ट असे काय जे लोखंडाचे पाईप वगैरे जे पुलाच्या खाली लावले होते एक सपोर्ट म्हणून, ते आता काढून वगैरे ते आता तुम्ही पाहताय ते आता ते कंपनीमध्ये घेऊन जात आहेत. आणि त्यांना मी विचारलं की आता इकडचं कामं झाली का, तर त्यांचं म्हणण्यानुसार पूर्ण झालेली आहेत आत्ता तरी. ते आता पुढे बघू की नक्की आता पावसामध्ये नक्की काय होईल इथे ते आपल्याला समजेलच, तेव्हा मी तुम्हाला अपडेट देईनच की तुमच्यानुसार काय अजून काय सुधारणा काय केली पाहिजे काय जे काय वगैरे. माझं काम आहे तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणे आणि आपले फुरुसगावचे जेवढे काय ग्रामस्थ मंडळी असतील, सरपंच असतील, प्लस जे काय आपले मुंबईला राहणारे माणसं असतील किंवा बाहेरगावला माणसं राहणारे असतील, त्यांची काय तुमच्या मनानुसार काय आयडिया वगैरे असेल नक्की तुम्ही तिकडच्या कामगारांना सुचवा. आणि आपल्या फुरुसगावातील जेवढा Bridge किंवा आपले जे फुरुसगावची जेवढी कामं असतील ती कशा पद्धतीने व्यवस्थित होतील इकडे आपण लक्ष देऊया. सो मी माझं काम केलं आहे की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा आणि तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की अजून काही करता येईल का. तर चला मग आता आपण घरी जातोय. तर हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.